नमस्कार मित्रांनो, जग हादरलं. जपानमध्ये 16 ठिकाणी भूकंप, अमेरिकेसह या देशात खळबळ. रशियातील महाभयंकर भूकंपाचे मोठे संकट. काय आहे ही भूकंपाची बातमी आपण सविस्तर आणि थोडक्यात या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. जगातील 3 देश संकटात सापडले आहेत. समुद्रात मोठा भूकंप झाल्याने सुनामीचे संकट आहेत. आज रशियाला मोठा भूकंप झाला आहे. रशियाच्या कॅमचटका द्वीपकल्पात हा भूकंप झाला. भूकंपाची तीव्रता तब्बल रिश्टर स्केलवर 8.8 होती. या भूकंपाचे धक्के इतके जास्त तीव्र होते की इमारतीच्या काही भाग पडले असून सर्व काही हादरले. रशियामधून येणारे अनेक फोटो आणि व्हिडिओ सांगत आहेत की हा भूकंप किती मोठा आणि किती जास्त होता. भूकंप आल्यानंतर लगेच थेट सुनामीचा इशारा देण्यात आला. जपान, अमेरिका, न्यूझीलंड आणि इंडोनेशियामध्ये या भूकंपाचा परिणाम दिसून आला. या ठिकाणी सुनामीचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. काही ठिकाणी सुनामीचा परिणाम दिसू लागला आहे. जपानच्या हवामान संस्थेने बुधवारी सांगितले की रशियाच्या कॅमचटका द्वीपजवळील 8.8 रिश्टर स्केलचा शक्तिशाली भूकंप झाला. त्यामुळे जपानसाठी सुनामीचा इशारा देण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार भूकंप सकाळी 8:25 वाजता झाला आणि त्याची सुरुवातीची तीव्रता 8.8 इतकी नोंदवली गेली. एजन्सीने जपानच्या फॉरेन्सिक्स किनाऱ्यावर 1 मीटरपर्यंत सुनामीचा इशारा देण्यात आला. नंतर तो सुधारित करून 8.8 इतका करण्यात आला. अनेक ठिकाणी सुनामीचा इशारा आल्याने मोठे संकट म्हणावे लागणार आहेत. रशियाच्या किनाऱ्यावर तसेच अमेरिका, जपान आणि कॅलिफोर्निया सुनामीचा इशारा देण्यात आला आहे. समुद्रात 3 फूट उंच लाटा उसळू शकतात असे सांगितले जात आहेत. नागरिकांना अगोदरच सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला असून प्रशासनाने महत्त्वाची बैठक बोलावली असून प्रत्येकी परिस्थितीवर तेथील सरकारी बारीक लक्ष ठेवणार आहेत. पुढील काही तास अत्यंत महत्त्वाचे असल्याचं सांगितलं जात आहे. जपानमध्ये 16 ठिकाणी भूकंप झाला आहे. रशियातील भूकंपानंतर आणि कॅलिफोर्निया या हवाईच्या किनारी भागात सुनामीचा इशारा दिल्यानंतर अमेरिकेचे राष्ट्रीय अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी देखील सतर्क राहण्यास सांगितले आहे. त्यांनी सोशल मीडियावर एक पोस्टही शेअर केली. सुनामीच्या इशाऱ्यानंतर अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी झाल्याचंही बघायला मिळेल. प्रशासनाकडून अगोदरच तयारी करण्यात आली. आता या भूकंपादरम्यानचे काही धक्कादायक व्हिडिओ पुढे येताना दिसत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.